भातकुली तालुक्यात मतदानाचा उत्साह दिसून आला. मतदारांनी उत्स्फूर्त मतदान केलं. वाठोडा शुक्लेश्वर, वाकी, निरूळ गंगामाई आदी मतदान केंद्रांवर उत्साहाचं वातावरण दिसून आलं. युवकांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच मतदान केलं. वयोवृद्धांनी व्हीलचेअरवर येऊन मतदानाचा हक्क बजावला.
भातकुली तालुक्यामधील गावांमध्ये उत्साहात मतदान पार पडलं. वाकी, निरूळ, गंगामाई, वाठोडा शुक्लेश्वर, भालशी या गावांमध्ये मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. वयोवृद्धांनी व्हीलचेअरवर येऊन मतदान केलं तर युवा वर्गाने स्वतः मतदान करून सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त होता. मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्यात.
आम्ही अ, सर्वप्रथम तर नमस्कार तुम्हाला सर्वांना. आम्ही युवा पिढी अ, गावातीलच नव्हे तर पूर्ण देशाचा आम्ही अ, इतिहास बदलू शकतो. त्यामुळे आम्ही या मतदानाची सुरुवात केली आहे. तुम्हालाही आम्ही आव आवाहन करतो आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी मतदान करावे.